Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यात पुन्हा जीवंत सात बारा मोहीम. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या सूचना. 1 एप्रिलपासून राबविण्यात आलेल्या जिवंत सातबारा मोहिमेत अनेक त्रुटी राहिल्याचे तसेच नोंदी करताना चुका झाल्याचं निदर्शनास आल्यानं ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी या मोहिमेचा टप्पा 2 राबविण्याच्या सूचना दिल्या आहेत. खटाव तालुक्यात सज्जानिहाय दुसरा टप्पा 30 जून ते 26 ऑगस्टपर्यंत राबवण्यात येणार आहे. 22 जून रोजी कुरोली भागात जनतेशी संवाद साधताना नामदार जयकुमार गोरे यांच्याकडे हस्तलिखित आणि संगणकीकृत सातबारा नोंदीमध्ये तफावत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्या तक्रारींची दखल घेऊन त्यांनी महसूल विभागाला कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगानं तहसीलदार बाई माने व तहसील कार्यालयाच्या वतीनं ही मोहीम संपूर्ण तालुक्यात दिनांक 30 जून ते 22 ऑगस्ट अखेर राबवण्यात येणार आहे. जिवंत सातबारा मोहिमेत अपाक शेरा कमी करणे, ॲक्युम नोंद कमी करणे, कालबाह्य नोंदी कमी करणे, तसेच तगाई कर्ज, बंडिंग कर्ज, भूसुधार कर्ज, इतर पीक हस्ता नोंदी, भूसंपादन निवाडा, बिनशेती आदेशानुसार प्रलंबित कर्जाचा अंमल, सातबारा सदरी घेणे या इतर नोंदी अद्ययावत करण्यासाठी जिवंत सातबारा टप्पा 2 मोहीम राबवण्यात येणार आहे. 30 जून रोजी वडूज आणि खटाव इथं, 2 जुलै रोजी गणेशवाडी आणि धारपुडी, 4 जुलै रोजी कुरोली आणि दरुज, 7 जुलै मांडवे आणि जाखणगाव, 8 जुलै गोपूज आणि खातगुण, 9 जुलै भुरकवडी आणि जांब, 10 जुलै पुसेगाव, 11 जुलै विसापूर, 14 निढळ, 15 कटगुण, 16 नेर, 17 वर्धनगड, 18 बुध, 21 वेटणे, 22 ललगुण, नागनाथवाडी 23, 24 राजापूर, 25 डिस्कळ, 28 मोळ, 29 चिंचणी, 30 औंध, 31 जुलै नांदोशी, 1 ऑगस्ट येळीव आणि अनफळे, 4 ऑगस्ट जायगाव आणि कातरखटाव, 5 कळंबी आणि एनकुळ, 10 जुलै पुसेसावळी, 11 ऑगस्ट वडगाव, 14 राज्याचे कुर्ले, 15 पारगाव, 16 पळशी आणि वांझोळी, 17 निमसोड, 18 भूषणगड, 21 गुरसाळे, 22 अंबवडे, 23 चोराडे, 24 म्हासुर्णे, 25 मायणी, 28 धोंडेवाडी, 29 मोराळे, 30 पिंपरी, 31 ऑगस्ट चितळी, 1 अनफळे, 6 ऑगस्ट पळसगाव, 7 डांभेवाडी, 8 बोंबाळे, 11 हिंगणे, 12 कलेढोण, 13 तरसवाडी, 14 पाचवड, 18 विखेळे, 19 पडळ, 20 भोसरे, 21 गादेवाडी, 22 लोणी, 25 कोकराळे आणि 26 रोजी नागाचे कुमठे इथं जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येणार आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.